अपघातग्रस्तांना मदत करा आणि राहवीर योजनेअंतर्गत पंचवीस हजार रुपये मिळवा. मग ही राहवीर योजना काय आहे? तर मित्रांनो, अपघातांचे प्रमाण सध्या प्रचंड वाढले आहे. रस्त्यावरील अपघातात दररोज अनेक लोक मृत्युमुखी पडत आहेत. अपघातानंतर तात्काळ उपचार मिळत नसल्यामुळे अपघातातील मृत्यूंचा दर भारतात खूपच जास्त आहे. जर गोल्डन आवरमध्ये उपचार मिळाला असता तर अपघातात ज्यांचा जीव गेला त्यातील काही लोकांचा जीव नक्कीच वाचला असता. अपघातानंतरचा एक तास म्हणजे गोल्डन आवर. या गोल्डन आवरमध्ये जखमी व्यक्तीला एका तासात जर उपचार मिळाला तर त्याचा जीव वाचण्याची शक्यता जास्त असते. परंतु आपल्याकडे अपघातग्रस्तांना मदत करण्यासाठी लोक पुढे येत नाहीत, बघ्याची भूमिका घेतात. काही लोक तर व्हिडिओ शूट करतात पण अपघातग्रस्ताला मदत करीत नाहीत. काही लोक अपघात झालेला पाहून बाजूने निघून जातात, कारण त्यांना त्यांचे काम महत्त्वाचे असते. पण खरंच लोकांच्या जीवापेक्षा आपले काम महत्त्वाचे असू शकते? काही लोकांना अपघातग्रस्तांना मदत करणे म्हणजे पोलिसांची चौकशी, कोर्ट कचेऱ्या यांची झंझट लावून घेणे असे वाटते आणि म्हणून अपघातग्रस्तांना वेळेवर मदत मिळत नाही आणि त्यांचे जीव जातात. हीच बाब लक्षात घेऊन शासनाने आता राहवीर ही योजना आणली आहे. या योजनेअंतर्गत अपघातग्रस्ताला गोल्डन आवरमध्ये जो मदत करील, जखमींना दवाखान्यापर्यंत पोहोचवेल, अशा मदत करणाऱ्या व्यक्तीला शासनाकडून पंचवीस हजार रुपये रोख रक्कम व राहवीर पुरस्कार देऊन गौरविण्यात येणार आहे. त्याचबरोबर मदत करणाऱ्या व्यक्तीला कुठल्याही पोलीस चौकशी व कोर्ट कचेऱ्यांना सामोरे जाण्याची गरज पडणार नाही. म्हणजे आता अपघातग्रस्ताला तात्काळ मदत केली तर रोख पंचवीस हजार रुपयांचा पुरस्कार तर मिळेलच, त्याचबरोबर त्याचा सन्मान देखील होईल. त्यापेक्षाही महत्त्वाचे म्हणजे कोणाचा जीव वाचवल्याचे पुण्य लाभेल आणि मी कोणाची तरी मदत केली, संकटात त्याला हात दिला याचे मनाला समाधान देखील मिळेल. म्हणून ही अशी एक योजना आहे की ज्यामुळे लोक अपघातग्रस्तांना मदत करायला पुढे येतील व ज्यामुळे अनेकांचे जीव वाचतील. हा एक खऱ्या अर्थाने मानवतेचा सन्मान आहे. आपल्या स्वतःला किंवा आपल्या मुलाला, मुलीला, भावाला, वडिलांना, आईला, पतीला, पत्नीला अपघातानंतर लगेच मदत मिळावी असे वाटत असेल तर आपणही दुसऱ्यांना म्हणजे कोणाच्या तरी प्रिय अशा व्यक्तींना, अपघातग्रस्त व्यक्तीला मदत केली पाहिजे. ही भावना जनमानसात रुजली गेली पाहिजे. संकटाच्या वेळी दुसऱ्याला मदतीचा हात दिला तरच आपल्याला देखील कोणी मदतीचा हात देईल याची जाणीव ठेवली पाहिजे. या योजनेच्या माध्यमातून अनेक लोकांचा जीव वाचू शकतो. म्हणून या योजनेची लोकांना माहिती व्हावी, जनजागृती व्हावी यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.